नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूया राजस्थानी पद्धतीची हिरव्या मुगाची भजी. त्यासाठी हिरव्या मूग किंवा हिरव्या मुगाची डाळ 5-7 तास तरी भिजत ठेवायची आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेताना त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि लाल मिरची घालून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा बारीक कुटलेले धणे, त्यानंतर 1 चमचा ओवा, त्यानंतर हिंग टाकायचं आहे पाव टीस्पून. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली घालायची आहे. घरगुती लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपला रोजचा कांदा असतो तो थोडाफार चिरून टाकायचा आहे. त्यानंतर कांद्याची पात जी असते ती स्वच्छ अशी धुवून आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी आपण वापरायचं नाही आहे, कारण ऑलरेडी मूग मऊ असतात आणि पाण्याची गरज नसते त्याला, त्यामध्येच मिक्स होऊन जातं. तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण भजी काढायला घेऊयात. छान असं गरम तेल झालं की आपण त्यामध्ये जशी हवी आहे तुम्हाला लहान मोठ्या प्रमाणात भजी तुम्ही आकारामध्ये काढू शकता. छान अशी तपकीर रंगावरती आली की आपण दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त असे होत आहेत आणि बाकीचे देखील मुगाची भजी काढून घेते आहे. तर अगदी छान लागतात चहासोबत खायला, तर अगदी उत्तमच आहेत आणि काहीतरी वेगळी अशी भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मस्तच लागते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातील. धन्यवाद.